नमस्कार मित्रांनो, पितृपक्षाचा महिना सुरू झालेला आहे. तर या पंधरा दिवसात स्त्री पुरुषांनी पाळवायचे काही नियम आहेत. तर चला तर सुरू करूयात. पितृपक्ष, ज्याला श्राद्ध म्हणूनही ओळखले जाते, हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र काळ मानला जातो. हा काळ आपल्या पूर्वजांच्या आत्म्यासाठी आदर आणि श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी असतो. अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या पंधरा दिवसांच्या कालावधीत पितृपक्ष साजरा होतो. या काळात हिंदू धर्मातील स्त्री पुरुषांना काही विशेष नियम पाळावे लागतात, ज्यामुळे पूर्वजांच्या आत्म्यांना शांती आणि प्रसन्नता मिळते असा विश्वास आहे. या नियमांचे पालन करताना पूर्वजांप्रती श्रद्धा, कृतज्ञता आणि भक्तिभाव राखला जातो. आज आपण स्त्री आणि पुरुषांनी पितृपक्षात आवर्जून पाळावे लागणारे आठ नियम जाणून घेऊयात, जे या काळात अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. नंबर एक, मांसाहार आणि मद्यपान टाळा. पितृपक्ष हा धार्मिक व पवित्र काळ मानला जातो. त्यामुळे या काळात श्रद्धा शुद्धता राखणे आवश्यक आहे. या काळात मांसाहार, मद्यपान, तंबाखू, सिगरेट, इतर मादक पदार्थांचे सेवन करणे टाळणे गरजेचे आहे. शुद्ध आणि सात्विक आहाराचे सेवन करून आपल्या आहाराचे नियोजन करणेही या काळातील नियमांमध्ये सर्वात महत्त्वाचे आहे. मांसाहार आणि मद्यपानामुळे शरीरातील नकारात्मक ऊर्जा वाढते. त्यामुळे या काळात अशा पदार्थांचे सेवन वर्ज्य केले जाते. सात्विक आहारात फळ, भाज्या, धान्य, दुधाचे पदार्थ यांचा समावेश असावा. जेवण साधे, पचायला सोपे आणि स्वच्छ असावे. स्नान आणि शुद्धता राखा. पितृपक्षाच्या काळात रोज सकाळी स्नान करून शारीरिक शुद्धता राखणे आवश्यक आहे. घराची साफसफाई करून त्यामध्ये धार्मिक वातावरण तयार करणे खूप महत्त्वाचे आहे. धार्मिक विधी करण्यापूर्वी शारीरिक शुद्धता ठेवणे, स्नानानंतर पवित्र वस्त्र धारण करणे आणि देवपूजा करणे हा पितृपक्षातील एक महत्त्वाचा नियम आहे. शुद्धता राखल्याने आपल्या मनातील आणि शरीरातील नकारात्मकता दूर होऊन सकारात्मक ऊर्जा मिळते. नंबर तीन, पूर्वजांचे तर्पण आणि श्राद्ध करा. पितृपक्षात पूर्वजांचे तर्पण आणि श्राद्ध विधी पार पाडणे हा अत्यंत आवश्यक भाग आहे. श्राद्ध हा विधी आपल्या पूर्वजांना अर्पण म्हणून केला जातो, ज्यामध्ये अन्नदान, तर्पण, पिंडदान आणि धार्मिक विधींचाही समावेश असतो. श्राद्धाच्या दिवशी योग्य ती विद्वान ब्राह्मणांची मदत घेऊन श्राद्ध विधी करावीत. पुरोहितांच्या मार्गदर्शनाखाली कर्मकांड केल्यास पूर्वजांना शांती मिळते आणि त्यांच्या आत्म्यांना सद्गती प्राप्त होते असा समज आहे. श्राद्धविधीमध्ये पिंडदान, तिल अर्पण, पाणी अर्पण आणि गाय, ब्राह्मण यांना भोजनदान हे प्रमुख असते.
नंबर चार, दानधर्म करा. पितृपक्षाच्या काळात दानधर्म करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. गरजू लोकांना अन्नदान, वस्त्रदान, गोरक्षण आणि इतर आवश्यक वस्तूंचे दान करणे याला महत्त्व दिले जाते. ब्राह्मण आणि गरीब लोकांना दिलेल्या दानाने पूर्वजांना शांती मिळते आणि ते प्रसन्न होतात, असा आपल्या धर्मशास्त्रामध्ये उल्लेख आहे. अन्नदानाचे विशेष महत्त्व असते आणि यामुळे आत्म्यांचे तारण होते असे मानले जाते. या काळात शक्यतो पांढरे वस्त्र, तांदूळ, तीळ, गूळ यासारख्या वस्तूंचे दान करणे शुभ मानले जाते. नंबर पाच, श्राद्धाच्या दिवशी व्रत पाळा. श्राद्धाच्या दिवशी व्रत पाळणे हा एक महत्त्वाचा नियम आहे. व्रत पाळल्यामुळे शरीरातील अशुद्धता दूर होते आणि मन शांत होते. पितृपक्षाच्या काळात ज्या दिवशी श्राद्ध विधी ठरवले जातात त्या दिवशी व्रत पाळणे श्रेयस्कर असते. व्रतामध्ये निर्जल उपवास किंवा फळ, दूध यांचा आहार घेणे योग्य मानले जाते. व्रताच्या माध्यमातून शरीर आणि मनाची शुद्धता राखली जाते आणि आत्मिक शांती अनुभवता येते. अलंकृत पोशाख आणि सौंदर्य प्रसाधनांचा वापर टाळा. पितृपक्ष हा काळ आपल्या पूर्वजांप्रती श्रद्धांजली अर्पण करण्याचा आहे. म्हणून या काळात अलंकार घालणे, अत्यधिक सजावट करणे, केस कापणे किंवा इतर सौंदर्य प्रसाधनांचा वापर टाळावा. साधेपणा आणि साध्या जीवनशैलीचे पालन करून आपल्या श्रद्धेचे प्रदर्शन करणे हा या काळातला महत्त्वाचा भाग आहे. सात, शुभ कार्ये टाळा. पितृपक्षात कोणतेही शुभ कार्य करणे वर्ज्य मानले जाते. यामध्ये विवाह, गृहप्रवेश, नवे वाहन खरेदी करणे, नवीन कपड्यांची खरेदी अशा कार्यांचा समावेश होतो. या काळात पितरांची कृपा साधण्यासाठी आणि त्यांना आदर अर्पण करण्यासाठी शुभ कार्ये टाळावी लागतात. या काळात कोणतेही मोठे निर्णय किंवा शुभ कार्याचे आयोजन करणे वर्ज्य मानले जाते, कारण पितृपक्ष हा श्रद्धेचा काळ आहे आणि त्यात कोणतेही आनंद उत्सव साजरे करणे अनुसूचित मानले जाते. नंबर आठ, पितृस्मरण आणि प्रार्थना करा. पितृपक्षाच्या काळात दररोज पितृस्मरण करणे आणि त्यांच्या आत्म्यांसाठी प्रार्थना करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळावी म्हणून धार्मिक ग्रंथवाचन, गीतापाठ, रामायणाचे पठण करणे शुभ मानले जाते. पितृस्मरणाच्या वेळी साधी प्रार्थना केली तरी चालते. मनापासून आपल्या पूर्वजांचे स्मरण केल्यास त्यांना आत्मिक शांती मिळते आणि त्यांच्या कृपेचा लाभ मिळतो. पितृपक्षाचा अर्थ आणि महत्त्व. पितृपक्ष म्हणजे आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना शांती देण्यासाठी त्यांना आदर अर्पण करण्यासाठी श्रद्धेने पाळला जाणारा हा काळ. पंधरा दिवसांचा काळ म्हणजे आपल्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण अध्याय आहे, ज्यात आपण आपल्या पूर्वजांना श्रद्धांजली अर्पण करतो. पूर्वजांच्या आत्म्यांनी सुखशांती प्राप्त करवायची आणि आपल्याला त्यांचे आशीर्वाद मिळावेत यासाठी पितृपक्षात हे नियम पाळले जातात. नंबर नऊ, जमिनीवर झोपणे किंवा साधी झोपण्याची व्यवस्था करणे. पितृपक्षात शक्यतो जमिनीवर झोपावे किंवा साध्या बिछाण्यावर झोपण्याची व्यवस्था करावी अशी प्रथा आहे. यामुळे साधेपणा पाळला जातो आणि मनाच्या स्थिरतेलाही महत्त्व दिले जाते. जमिनीवर झोपणे म्हणजे आपल्या पूर्वजांप्रती आदर व्यक्त करण्याचा एक मार्ग मानला जातो. या साध्या जीवनशैलीमुळे मन आणि शरीर पवित्र राहते. दहा, पूर्ण सत्य आणि संयमाचे पालन करणे. पितृपक्षाच्या काळात पूर्ण सत्याचे पालन करणे आवश्यक आहे. खोटं बोलणं, धूर्तपणा, कपट वागणं हे वर्ज्य मानले जाते. या काळात शुद्ध आणि सत्य आचरण खूप महत्त्वाचे आहे. या काळात संयम पाळणे देखील खूप महत्त्वाचे आहे. मनावर आणि इंद्रियांवर ताबा ठेवून आपल्या आचरणाची काळजी घेणे अपेक्षित आहे. नंबर अकरा, श्रीमद भगवद्गीता, रामायण, महाभारत किंवा इतर धार्मिक ग्रंथांचे वाचन या काळात करणे खूप महत्त्वाचे ठरले जाते. पितृपक्षात धार्मिक ग्रंथाचे वाचन करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. गीता पाठ, रामायण किंवा महाभारत वाचून त्यातील शिकवणी आत्मसात करणे हे आत्मिक शांतीसाठी महत्त्वाचे आहे. या काळात श्लोक पाठ करणे, भगवद्गीतेचे तेराव्या अध्यायातील पितृश्राद्ध हे विशेष अध्याय पठण करणे पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी केले जाते. नंबर बारा, पशुपक्ष्यांसाठी अन्न ठेवणे. पितृपक्षात पशुपक्ष्यांसाठी अन्न ठेवणे देखील एक महत्त्वाचे महत्त्वपूर्ण कृत्य आहे. पक्ष्यांना धान्य, पाण्याचे पाणी किंवा इतर अन्न देणे पुण्यकारक मानले जाते. असे मानले जाते की आपल्या पूर्वजांचे आत्मे कधीकधी पक्षी तर कधीकधी पशु पक्ष्यांच्या रूपात येऊन आपल्याला आशीर्वाद देतात. म्हणून पशुपक्ष्यांसाठी अन्न ठेवणे खूप महत्त्वाचे मानले जाते. नंबर तेरा, विवाद आणि वादविवाद टाळा. पितृपक्षाच्या काळात कोणत्याही प्रकारचे वादविवाद किंवा तंटे टाळावेत. हा काळ संयमाचा आणि मनशांतीचा आहे. कोणत्याही प्रकारच्या वादात सहभागी झाल्यास मानसिक अस्वस्थता येऊ शकते आणि शांतता आणि सौम्यपणाने वर्तन करणे हा या काळात अत्यंत महत्त्वाचा नियम आहे. वादापासून दूर राहून आपण आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळवून देऊ शकतो.
नंबर चौदा, मनाचे आणि वाणीचे शुद्ध आचरण. या काळात मन आणि वाणीचा शुद्ध वापर करणे खूप महत्त्वाचे आहे. कोणत्याही प्रकारची अपशब्दे बोलणे, राग, असंतोष किंवा वाईट भावना व्यक्त करणे वर्ज्य मानले जाते. आपली वाणी मृदू, विनम्र आणि शुद्ध असावी. मनातून सकारात्मक विचार ठेवून पूर्वजांच्या आशीर्वादाची कामना करावी. सकारात्मक विचारसरणी ठेवा. या काळात मनात नकारात्मक विचार आणू नयेत. ज्या आत्म्यांना शांती आणि सुख मिळवून देण्यासाठी आपण प्रार्थना करतो, त्यासाठी आपले विचार सकारात्मक असावेत. सकारात्मक विचार आपल्या कर्मावर परिणाम करतात आणि ते पवित्रतेसह आपल्या धार्मिक विधींना अजून बळकटी देतात. नंबर सोळा, धार्मिक जागांची आणि तीर्थस्थळांची भेट. या काळात काही लोक धार्मिक तीर्थक्षेत्रांना भेट देतात. गंगा, यमुना किंवा अन्य पवित्र नद्यांवर स्नान करणे, तसेच गयाजीसारख्या ठिकाणी श्राद्धविधी करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. पवित्र तीर्थस्थळांवर जाऊन पूर्वजांच्या आत्म्यासाठी प्रार्थना केल्याने त्यांच्या आत्म्यांना शांती मिळते असे मानले जाते. नंबर सतरा, फळांचा अन्न म्हणून वापर करा. पितृपक्षाच्या काळात ज्या दिवशी उपवास पाळला जातो त्या दिवशी फळ, दूध आणि साधा आहार यांचा वापर करावा. ताजे फळ आणि शुद्ध आहार सेवन केल्याने शरीर शुद्ध राहते आणि हे आध्यात्मिकदृष्ट्या शुभ मानले जाते. या पितृपक्षाचा निष्कर्ष. पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांच्या स्मरणाचा आणि त्यांच्या आत्म्यासाठी शांती मिळवून देण्याचा काळ आहे. या काळात पाळले जाणारे नियम आपल्या आध्यात्मिक आणि धार्मिक जीवनाचा एक महत्त्वाचा भाग असतात. आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना तृप्ती मिळवून देण्यासाठी या काळात विशिष्ट नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. सात्विक जीवनशैली, शुद्धता, ध्यानधारणा आणि दानधर्माच्या माध्यमातून आपल्याला पितरांची कृपा प्राप्त होते आणि आपल्या जीवनात सुख, समृद्धी, शांती येते. हे नियम आणि मार्गदर्शक तत्त्वे पाळल्यास आपण पितृपक्षाच्या काळात आपल्या पूर्वजांना आदरपूर्वक श्रद्धांजली अर्पण करू शकतो. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thank you. सावधान रहा, आपली काळजी घ्या, सतर्क रहा. जय हिंद.